आता दिवाळीच्या 5 दिवसामध्ये आपण पाहतो की अनेक घरांमध्ये पूजा अर्चा चालू असते आणि लक्ष्मीपूजनाला हे खूप महत्व आहे. आता लक्ष्मीपूजन आपण घरात करतो, घरामध्ये लक्ष्मी यावी अशी इच्छा प्रत्येकाची असते, पण त्याला परिपूर्णता यावी यासाठी मात्र मग काय करायला हवं? ॲस्ट्रॉलॉजीमध्ये काही मार्गदर्शन करू शकता का आपण?
मॅडम, दिवाळीमध्ये बघाल तर व्यावसायिक झालं किंवा कोणी म्हणजे की घरगुती पूजन करत असले तर लक्ष्मीपूजनाचं खूप मोठं महत्त्व आहे. आणि लक्ष्मीपूजन झालं की दिवाळी खऱ्या अर्थाने संपूनच जाते किंवा त्या दिवसामध्येच दिवाळी पूर्णपणे असते. आणि लक्ष्मीपूजन करत असताना जो तो आपल्या पद्धतीने चांगलंच लक्ष्मीचं पूजन करतो म्हणजे, परंतु लक्ष्मीच्या बाबतीमध्ये ना की लक्ष्मी आपल्याकडे फक्त दिवाळीलाच येते असं नाही, तर लक्ष्मी त्याच्यापुढे वारंवार आपल्याकडे येत राहते. पण दिवाळीमध्ये पूजलेली लक्ष्मी पण आपल्याकडे शिल्लक राहत नाही आणि येणारी लक्ष्मी पण आपल्याकडे जात नाही. म्हणतात ना की माझा योगक्षेम देव चालवतो, तर योगक्षेम म्हणजे योगाद्वारे आपल्याला लक्ष्मी येते, योगाद्वारे आपल्याला यश मिळतं, पण क्षेम म्हणजे ते टिकवता यायला पाहिजे, जे टिकवण्याकरता आपल्याकडे सामर्थ्य पाहिजे. तर ज्यावेळेला लक्ष्मीपूजन होतं त्या लक्ष्मीपूजनामध्ये हा योगक्षेम हा दोन्ही साधता यायला पाहिजे. म्हणजे क्षेम की ज्या ह्याच्याने लक्ष्मी टिकेल ते आपल्याकडे प्राप्त व्हायला पाहिजे. आणि त्याच्याकरता सर्वात चांगली गोष्ट कुठली असेल तर घुबड लक्ष्मी. जी घुबड लक्ष्मी येते, लक्ष्मीची प्रतिमा येते पूर्ण एक वितीची म्हणजे 9 इंचाची प्रतिमा येते आणि तिच्या बाजूला घुबड असतं. ही लक्ष्मी फार म्हणजे फार प्रसिद्ध आहे. आणि आमच्याकडची म्हणजे की आमच्या परंपरेमध्ये 350 वर्षामध्ये या लक्ष्मीच्या असंख्य प्रतिमा आम्ही दिलेल्या आहेत म्हणजे, आणि प्रत्येकाचा खूप चांगला अनुभव आहे. मी याच्यामधला अगदी एक मोजका अनुभवसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. परंतु लक्ष्मी जर परिपूर्णतेने तुम्हाला करायचं असेल, लक्ष्मीपूजन परिपूर्णतेने करायचं असेल तर 100% तुमच्याकरता घुबड लक्ष्मी प्राप्त करून घ्या. तुमच्या लक्ष्मीपूजनाची आम्ही पूर्णपणे पूजन करून तुम्हाला पाठवू. लक्ष्मीपूजनाच्या अगोदर पण तुम्ही ऑर्डर देऊ शकता, जी तुम्ही प्राप्त करून घेऊ शकता. नाही तर कोजागिरी पौर्णिमेच्या ऑफर जरी तुम्ही आम्हाला दिलीत म्हणजे त्याच्या अगोदर जरी बुक केलीत तरी कोजागिरी पौर्णिमेला जे आमच्याकडे लक्ष्मीपूजन होतं, तुम्ही यूट्यूब चॅनलवरती बघाल तर कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा लक्ष्मीपूजन का करावं याच्याबद्दल आम्ही सखोल माहिती सांगितलेली आहे. आमच्याकडे त्यावेळेला लक्ष्मीपूजन होतं त्याच्यातही आम्ही पूजन करतो आणि लक्ष्मीपूजनाला सुद्धा या लक्ष्मीचं पूजन करून प्रॉपरली तुमच्या नावाने संकल्प करून सिद्ध करून तुम्हाला दिली जाते. ती जर लक्ष्मीपूजनाला तुम्हाला लक्ष्मीपूजनात ठेवायची असेल तर ती अगोदर ऑर्डर करा. या पूजनाने तुमचं लक्ष्मीपूजन 100% परिपूर्ण होईल आणि तुमच्याकडे क्षेम प्राप्त होईल की तुमच्या आयुष्यभराकरता तुमच्याकडे येणारी लक्ष्मी आहे ती लक्ष्मी तुम्हाला पूर्णपणे प्राप्त होईल.
नक्कीच. पण आता ही घुबड लक्ष्मी प्राप्त कशी करायची आणि थोडं घुबड लक्ष्मीच्या पूजनाच्या महत्वाविषयी अजून सांगाल का?
मॅडम, सर्वात पहिले ना की लक्ष्मीपूजन किंवा पूजनाच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर पूजनामधले अनेक विधी आहेत. आता अनेक कार्यक्रम किंवा यूट्यूब चॅनलवर सगळेच प्रेक्षक बघत असतात, त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की आता लक्ष्मी म्हटलं की कमळ काकडी वापरायची किंवा हे द्रव्य वापरायचं. तर या सगळ्या त्याचा एक ना बोलका अनुभव मी तुम्हाला सांगतो की वडिलांच्या कारकिर्दीमध्ये ज्यावेळेला वडील गादीवरती होते आणि मार्गदर्शन वगैरे करत होते तर वडिलांची भ्रमंती पण खूप असायची आणि आळंदीमधनं तुळशीच्या माळा आमच्या दुकानामध्ये कर्जतच्या मिळतात, तर आळंदीला ते तुळशीच्या माळा घ्यायला जायचे आणि वडिलांची खूप हौस की ते जाताना कर्जतचे आमच्या वडे प्रसिद्ध आहेत, तर ते वडे वगैरे सगळं घेऊन जायचे त्या तिकडच्या लोकांना आणि भरपूर घेऊन जायचे म्हणजे. तर ते आवर्जून गेल्यानंतर 2 वडे घरी पाठवायचे त्यांच्या मिसेस करता, जे व्यापारी होते ते. आणि त्यांचे मिसेस दरवेळेला त्यांना म्हणायचे, अहो एवढं ते आणतात, त्यांना कधी घरी बोलवा. मग ते बाबांना म्हणले की अहो आमच्या घरी चला, मंडळींचे खूप आग्रह आहे, तुम्हाला घरी आणा. आणि बाबा अगदी निरपेक्ष गेले त्यांच्या घरी. आणि घरी गेल्यानंतर बघितलं तर त्यांना जवळजवळ 4 मुलं, 1 मुलगी, 5 जणं आणि ते नवरा बायको, 7 जणांचा परिवार. आणि घर म्हणजे अक्षरशः अशी पडवी होती. म्हणजे ते गेले आनंदाने, बघितलं की तिकडे सगळं किचन वगैरे सगळं त्यांचं आहे, चहा वगैरे घेतला आणि त्या लोकांना खूप आनंद वाटला की आज ते आपल्या घरी आले बोलवल्यानंतर. पण वडील मनातून खूप दुःखी झाले, अरे इतका प्रामाणिक माणूस आहे, तुळशीची माळ विकतो, वैष्णवांची सेवा करतो, याची भरभराट व्हायला पाहिजे. पण दुकानामध्ये आले आणि त्यांना म्हटलं की पुढच्या वेळेला मी येतो ना, त्याच्या वेळेला बघा दिवाळी आहे, तुम्हाला दिवाळीमध्ये मी एक छान भेट आणतो म्हणून. आणि त्यांना सिद्ध केलेली घुबड लक्ष्मी त्यांनी कोजागिरी पौर्णिमेला पूजन केलेली त्यांना नेऊन दिली आणि म्हणले फक्त पूजनामध्ये ठेवा म्हणून, बघा काय होतं ते. आणि ती मूर्ती पूजनामध्ये ठेवली आणि ज्या पडवीमध्ये ते राहत होते त्याच्या पाठीमागे मोठा वाडा होता. आता त्या कारकिर्दीमध्ये त्या मालकाने त्यांना सांगितलं की हा वाडा तुम्ही विकत घ्या, 12.5 लाख रुपये मला किंमत हवी आहे. ह्या लोकांची अक्षरशः 12,500 रुपये त्यांच्याकडे नसले एवढी ऐपत असेल, पण त्या माणसाने यांना ऑफर का दिली हा त्या घुबड लक्ष्मीलाच माहिती. त्यांनी त्यावेळेला म्हटलं की आता काय करायचं म्हणून मिसेसच्या माहेरी सांगून बघितलं की बाबा अशा अशा आळंदीत जागा मिळते, वाडा मिळतोय, अख्खा काय करायचं. त्याच वेळेला ते म्हटले की तुम्ही काही काळजी करू नका, नगरला आपली शेतीला भाव चांगला आहे, तिच्या वाटणीचं जे शेत आहे आम्ही विकून तुम्हाला पैसा करून देतो. त्यांनी जवळजवळ 8-8.5 लाख रुपये त्या शेताचे आणून दिले आणि त्यांनी तो वाडा विकत घेतला. जागा वाढल्याच्या नंतर पुढे व्यवसायही वाढवता आला, अनेक जण माळा बनवण्याकरता कारागिरी ठेवण्यात आले आणि मग जागा व्यापक मिळाली, त्याच्यामुळे माल जास्त बनत गेला, माल जास्त मिळत गेली, त्यामुळे ऑर्डर चांगली मिळत गेली. आणि पुढे अक्षरशः 1-1.5 वर्षामध्ये त्यांची इतकी भरभराट झाली की खरोखर त्यांच्या पुढच्या पिढीने म्हणजे की त्यांचा ट्रेडमार्क करून जवळजवळ 20 ते 22 दुकानं बनवली. आज 20 ते 22 ठिकाणी सगळं पूजा साहित्य आणि हे सगळं त्यांचं जातं. त्यांच्या बघाल तर 20 ते 22 दुकानांमध्ये सुद्धा घुबड लक्ष्मी बाबांच्या हातची बसवलेली आहे आणि घरामध्ये सुद्धा बसवलेली आहे. तर हा अनुभव मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी घेतला आहे. माझ्या स्वतःच्या प्रॅक्टिसमध्ये एक पोस्टमन होतं, जे पोस्टमन रेग्युलर म्हणजे की सगळ्या मनी ऑर्डर असतील, माझी पत्र असतील, मला पत्र खूप येतात, प्रत्येक जणाचे फोन उचलले जात नाही, तर लोक मला पूर्णपणे लिहून सुद्धा पाठवतात की या समस्या आहेत. तर तो पोस्टमनला फार कौतुक वाटायचं की यांना एवढी पत्र येतात, 20-20 22-22 पत्र येतात. मग एक दिवस त्यांनी चौकशी केली की तुम्ही काय काम करता वगैरे, मग ते सगळं समजलं. तर म्हणले मला काहीतरी वस्तू बनवून द्या म्हणून. तर मी त्यांना सांगितलं की थोडं थांबा, दिवाळीमध्ये तुम्हाला वस्तू देतो. आणि दिवाळीमध्ये मी त्यांना घुबड लक्ष्मी सिद्ध करून दिली, ती त्यांनी घरी पूजनामध्ये ठेवली. पुढे त्यांच्याकडे अत्तर ते कायम म्हणजे की त्यांना असं वाटलं की सगळे लोक आपल्याकडे अत्तर मागतात, तर आपण अत्तराचा व्यवसाय चालू करावा. त्यांनी अत्तर चालू केलं, मग त्याच्यानंतर उदबत्ती चालू केली. आज त्यांची स्वतःची 3 दुकानं आहेत म्हणजे, आणि ते स्वतःही मान्य करतात की खरोखरी ही घुबड लक्ष्मी जेव्हा मला प्राप्त झाली, माझ्या आयुष्याचा उद्धार त्याप्रमाणे झाला. तर त्याप्रमाणे ही वस्तू आहे की जी लक्ष्मीपूजनामध्ये पूजन केल्यानंतर परिपूर्णत्व प्राप्त होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिच्या बाजूला घुबड असल्यामुळे हिला जी लक्ष्मी म्हणजे रोज धन तुमच्याकडे जे येतं, समजा महिन्याचा पगार येत असेल किंवा रोजच्या माध्यमातून दुकानातून जे पैसे येत असतील, व्यवसायातून जे पैसे येत असेल, तुम्ही फक्त टच करून त्याच्यानंतर हे पैसे वापरायला घ्या. लक्ष्मीच्या मूर्तीला टच करा. ही मूर्ती तुम्ही गाभाऱ्यामध्ये म्हणजे तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता, तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता.
रेग्युलर हिला फक्त अत्तर लावणं खूप गरजेचं आहे म्हणजे, आणि पूर्णपणे स्वच्छ जागेवरती ठेवायला पाहिजे. का तर तुम्ही श्रीसुक्त ऐकाल, ज्या श्रीसुक्तामध्ये लक्ष्मींनी स्वतः सांगितलेलं की कलचित वसमेगृह आहे, म्हणजे मुलाच्या ज्या घरामध्ये राहते तर त्या मुलाच्या घरामध्ये राहते तर त्याच्याकडे स्वच्छता आहे म्हणून त्या मुलाकडे राहते म्हणजे. तर त्याप्रमाणे जर आपल्याला स्वच्छता जर आपण ठेवली तर निश्चितपणे आपल्याकडे लक्ष्मी राहील. याच्यावरती कराग्रे वसते लक्ष्मी म्हणून ETV याच्यावरती आपला म्हणजे यूट्यूब चॅनलला पूर्णपणे एपिसोड पण आहे, तुम्ही त्याचा पण पूर्णपणे अनुभव घेऊ शकता की त्याच्यामध्ये सुद्धा खूप चांगली माहिती याच्याबद्दलची आहे. तर तुम्ही लक्ष्मी स्वच्छ तिजोरीमध्ये ठेवा किंवा देवघरामध्ये ठेवा, फक्त रोजचं येणारं धन तिला स्पर्श करून मग वापरायला घ्या. तुम्हाला निश्चितपणे या गोष्टीचा चांगल्यापैकी फायदा होईल. आणि ज्या कारणाकरता म्हणजे की लक्ष्मीची तुमच्याकडे भरभराट होईल, एकदा पैसे तुमच्याकडे आले की बाकी सगळी समृद्धी 100% तुमच्याकडे येईल. आणि घुबड लक्ष्मी तुमचा आचार विचार पण चांगला ठेवेल, कुठेही पैशाचा अपव्यय होऊन देणार नाही, कुठेही तुमची व्यसनाधीनतामध्ये किंवा फसवणुकीमध्ये किंवा चुकीच्या मार्गामध्ये असे पैसे जाणार नाही. निश्चितपणे धन तुमच्याकडे चांगलं येईल, तसं धन चांगलं इन्व्हेस्ट पण होईल, तुमच्याकडे प्रॉपर्टी संपत्तीच्या स्वरूपामध्ये चांगल्यापैकी निर्माण होईल, सोन्याच्या स्वरूपामध्ये चांगल्यापैकी निर्माण होईल. आणि तुम्ही ज्याच्यामध्ये तुम्हाला फायदा आहे त्याच ठिकाणी तुमचे पैसे जातील. उगाचच कोणी तुम्हाला फसवायला आला आणि म्हणलं तुला लाखाचे 10 लाख करून देतो, तुमची इच्छाच होणार नाही त्या ठिकाणी पैसे टाकायची. अशा ठिकाणी पैसे इन्व्हेस्ट कराल की लाखाचे तुमच्या 5 लाख 7 लाख होतील, पण ते खरोखरी चांगल्या मार्गाने होतील. या धनामुळे तुमचं निश्चितपणे कुळाचा उद्धार होईल, तुमची पुढची पिढी पण चांगली होईल आणि तुमचे श्राप आणि दोष पण पूर्णपणे निघून जातील. तर परिपूर्णता जी लक्ष्मीपूजनाची आहे ते खरोखरी घुबड लक्ष्मीमध्ये आहे.
अगदी
तुम्ही घुबड लक्ष्मी 100% या लक्ष्मीपूजनाला प्राप्त करून घ्या आणि तुमच्या पूजनामध्ये ठेवा.
बरोबर.